आम्ही महाराजांचा जो अवमान वेगवेगळ्या ठिकाणी झाला त्याच्याविषयीच टू एटी नाईन टाकलाय आमची विनंती आहे काल तुम्ही जरी म्हटले मला बोलू दिलं आम्ही सुद्धा आपले सभागृहाचे नेते शिंदे साहेब होते यांचं पूर्ण शांततेत आम्ही पूर्ण ऐकलेलं आहे खरं तर सत्ताधारी पक्षाला त्यांच्याकडे मुख्यमंत्री गृहमंत्री आहे कारवाई करायची तर त्यांना बसून तिथं सांगू शकतात आता पण आजूबाजूला उचलून जेलमध्ये टाकायला पाहिजे सरकारने का नाही टाकलं हे सरकार करत नाही एकीकडे कारवाई झाली पाहिजे जा, हे झालं पाहिजे गोड गोड आणि गोल गोल बोलतात मग कोरटकर विषयी बोललं पाहिजे सोलापूरकर विषयी बोललं पाहिजे सोलापूरकरला पुणे महापालिकेच्या सांस्कृतिक विभागाच्या समितीवर घेतलं जात असं कसं केलं जातं आणि कोरटकरचा मी आता नागपूर सीपीशी बोललो कोल्हापूर एसपीशी बोललो कोरटकरचा मोबाईल जप्त होत आणि कोरटकर जप्त होत नाही हा कोरटकरला पकडला जात नाही कोरटकरचा मोबाईल जप्त झाला असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सीपीशी बोललो मोबाईल जप्त होतो कोरडकरांचा आणि कोरटकरच सापडत नाही कोणते प्रकार आहे मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवा हो सरकारने आमची भूमिका हीच आहे म्हणून नाईन आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे आबू आजमीचा आता निषेध केलाच पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर आबू आझमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू आजमीवर कारवाई झाली पाहिजे अबू जेल जेलमध्ये का टाकलं नाही गृहमंत्री बसलेले तो समोर आता उचलून टाकायला पाहिजे त्याला जेलमध्ये आपल्या इथल्या लॉकअप मध्ये सभापती शंभर टक्के आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती या कोरटकरनी कोल्हापूरच्या कोर्टात स्थगिती घेतलेली आहे स्वतःला अरेस्ट करण्यावर त्याच्यावरती जायला सांगितलंय मी आणि मी तुम्हाला सांगतो एक कोरटकर वगैरे तर चिल्लर लोक आहे हो मला सांगा जितेंद्र आव्हाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती बला पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह करू नका नाही केला तुम्ही नाही केला त्याचा आणि त्याच्या पलीकडे जाऊन सा सांगतो त्याच्या आपल्याला सगळं ऐकलेलं आहे उत्तर ऐका ना ने जवाहरलाल नेहरूंनी उत्तर ऐका आपण जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये छत्रपती शिवाजी महाराज नेत्याचं म्हणणं ऐकलं मान्य मुख्यमंत्री त्याचा निषेध करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिंमत आहे का हिंमत अरे आहे का हिंमत आहे का हिंमत आहे आई हिंमत तुमच्यामुळे अरे आम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी स्थान करणार नाही अरे देश धरम वाला शेर शिवा का छावा था महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था त्यामुळे दहा मिनिटं